से बात बात कर रहे तो तो मस्ती कर रहे हैं इतनी देर मस्ती ना तुझे ना आ, तुझे ना अच्छी ऐसे तो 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 ही समझ लगे झाटू आंटी क्या बोला पागल नहीं समझना मेरे गिधे धुर गए कर नमस्कार मित्रांनो तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉग मध्ये तर चला मित्र जस मी उठलोय फ्रेश वगैरे झालोय तर आता नाश्ता करूया आणि बघूया मग आजचा दिवस कसा जातोय तर चला गाईस बघू शकता आज आम्ही घेतला ते पापड बनवायला दे आज अचानक कसे पापड बनवायचे अचानक आज प्लॅन केला मिरगुटी आई आले म्हणून का हे गाईस मदत करते कारण परी नसली तर यांचं कामच होऊ शकत नाही तिचा गोलाबा उकडं चालला आहे आणि तिचा बलपूट पण एवढूसं दिलं तिला आणि तिने बाया बी लागला ते तिथे जरा बोलू का लोकांना फॅन बीन लोकांना बोलू का बोल ना मग फॅन लोकांना या पापड लागला ला उद्या पण ठेव काहीच बघा उद्या कोण येत असेल तर कमेंट करून सांगा सगळं ला आज एक वर्ष आमच्या ब्लॉगला कारण आम्ही आजच चालू केला ब्लॉग पापड मिरगुटी पासून आणि जाम सक्सेस भेटला आज मी पापडचा बड्डे करू आज किती आई कधी येणार येणारे काही चला आता पटाट पापड लाटून घेऊ मग थोड्याला बघू मी पण बघू आता लाटू थोडा आई आले

तो मारेगा नहीं मेरे को नहीं टेंशन नहीं बोलो तो दो तीन साड़ी दो ना ए, थे ना छह तीन साड़ी लेने का इसने दिखाया था यही देख के धंधे वाला है आंटी दोनों मिर्ची का धुरा दो ना मिर्ची का उसको में डालो उसकी आंटी देखो देखो क्या लो, लो, और देखे। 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 तीन लिया ना छह साड़ी हम लोग ने लिया था हाँ अभी तीन का पैसे दे दे बस ये देखे भाई क्या बोल रहे थे आंटी क्या तुमको भटक रहा है आंटी बोलो कुछ तो

मिरची ना धंदेवाद नाही आईसा लुटल आईस आई साना साड्या दिल्या ना आज खराब निघल्या साड्या शंभर रुपये आई आंटी बोलू कस साडी खराब निघला रे तेरा बाबा का काय किटकिट करतोय

तुमको हलके में ले रहे हो आंटी तुमको हलके में ले रहे हो बताओ उसको कौन है अध्यक्ष चालका बोलो अंकल को चुप करा के बैठे आंटी नहीं तो तुम तुम्हारा तो पेंदे हो। साड़ी फटा पूरा साड़ी फाटाय रे ऐसे नहीं करने का साड़ी आई रे पैसे काढ ले भाग आई दे पड़ी गे साडा घालता थे आता पाहुण्याना लग्न मग ह्याच साड्या देऊ शंभर रुपया हा काही जरा शंभर रुपया पैठणी पाहिजे सुरतला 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 कोण गाव जायला लागल पस्तीस साड्या गेला अरे मला समजत साड्या का घेतात ते समजत नाही मला घे घे तो गिफ्ट घेत लो बोनस पोहोच तुम्हाला तू काय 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 करतोय काय कर अरे ए फाटली साडी तरी रागात रागात भडकला तो घे घेसाला तो हा भाव छान आहे तू तर रे गे दिवाळी का बनवसले आई नाही साधा दिसतो तुला साधा नाही तो बघा महाराज त्याला मिरच्याचा धुरत देतो मग नाका त्याच्या

<laughs> अभी बोल रहे वो ले रहा हूँ मैं इसके लिए दे दिया हूँ ऐसा क्या आसान किया आसान किया बाबा ले वो दबा नंबर ब्लॉक कर रहे आंटी नंबर ब्लॉक कर रहे आंटी तुम्हारा आंटी तुम्हारा नंबर ब्लॉक कर रहे हो ये ब्लॉक कर दे इन का नंबर पचास बार देखा रहेगा अरे बाबा अभी न्यूज पे डाल रहे तेरे को अरे अपने इस पे अभी तेरे को न्यूज पे डालते कैसा बना हुआ चौपाटी का बनाता है क्या तू बनाता है हट ये मेरे को सेंड करना लिंक तेरा व्हाट्सअप पे भेज मेरे को चौपाटी ब्लॉक बनायचा बोलतो पच्चास रुपये पच्वीस रुपये रुपये नाही पाठी इथलं फेमस होते गेले ब्लॉक बनात काय पाचशे डोक्यात गे आंटीचाव दा चाव पाडी पाड फाटक्या आहे साड्या सगळ्या फाटक्या दिला ते आला

येणार बाय कराय बाय नको फाटक्या झाड तुम्हाला तुम्हीच त्याच्यावर भांडत होते भांडत होते सगळे आपले पापड मिरगोटी झालेले आहेत बघू शकतात इथे किती टाइम लागला दोन तास लाटलेत मी दोन तास आणि अख्खे पापड मिरकू को लाटलं कोणा पाहिजे असेल तर और दिया। और दिया। और दिया। या घरी ऑर्डर द्या आणि जी पे करा पैसे अरे बस झाला जा आता दोघं बाहेर भांडत बसला ते आई झाले मिरगोडी पापड आपल्या फ्रेंड्स लोकांना पाहिजे असेल तर या घ्याला पाणी सांगतो मी घालू शिमाजी ठेव हम्म तर चला गाईच काला तुम्ही भांडवते एवढं गाई मागच्या भैयापेरीच ना, ना नकली साड्या दिल्या आंटीला, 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 आंटीला फाटक्या दिल्या तर गाई आता जस्ट मी आलो जरा उल्हासनगरला गेलो जरा कपडे आणले ना बाहेरच जेवण करून आलो तर चला गाई आजचा ब्लॉग मी इथेच करतोय बघू उद्या मरीन ड्राईव्हला जायचे फिक्स नाही आहे जर जायचं असेल तर ब्लॉग येईल तुम्हाला बघायला भेटेलच तर चला आजचा ब्लॉग आवडला असेल ना की लाईक करा कमेंट करा सबस्क्राईब करा कोणी विसरू नका बाय बाय